बघा, तीन नळ ABC टाकी 60 मिनिटात भरतात. 10 मिनिटानंतर नळ C बंद केला असता नळ AB टाकी 80 मिनिटात भरतात. तर एकटा C नळ ती टाकी एकूण किती वेळात भरेल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रथमतः इथं हे 60 मिनिटं आणि हे 80 मिनिटं यांचा लसावी काढा. लक्ष द्या, 60 आणि 80 यांचा लसावी 2 न भाग द्या. 2 गुणिला 30 60, 2 गुणिला 40 80, परत 2 न भाग द्या, 2 गुणिला 15 30, 2 गुणिला 20 40, परत 5 न भाग द्या, 5 तिरी 15, 5 चोक 20. ओके, हा लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. 2 2 5, 2 गुणिला 2 गुणिला 5 गुणिला 3 गुणिला 4, बेदोनी 4, 4 पंचे 20, 20 3 60, 60 गुणिला 4 गुणाकार 240 भाग म्हणजे काय की एकूण टाकी किंवा टाकीचे एकूण भाग 240. जी टाकी ABC हे 3 नळ 60 मिनिटात आणि 10 मिनिटानंतर C नळ बंद केला असता AB हे 2 नळ उरलेली टाकी 80 मिनिटात भरतात. प्रश्न, एकटा C स्वतंत्रपणे तीच टाकी एकूण किती वेळात भरेल असा प्रश्न. उत्तराप्रत जायचं कसं? लेकरांनो, टाकीचे एकूण भाग 240, नळ ABC टाकी 60 मिनिटात भरतात म्हणजे एका मिनिटात टाकीचा किती भाग भरतात याचा शोध घ्या. हे 240 भाग आहेत आणि ABC हे 3 नळ टाकी 60 मिनिटात भरतात. हा भाग द्या, शून्याला शून्य गायब, 6 चोक 24, अर्थात भाग 4 न जातो, 4 भाग नळ ए, बी आणि सी एका मिनिटात टाकीचे 4 भाग भरतात. आता या 3 नळांनी 10 मिनिट सोबत कार्य केलं टाकी भरण्याचं आणि 10 मिनिटानंतर हा नळ सी बंद केला. मग या ABCचं 10 मिनिटाचं टाकी भरण्याचं एकूण कार्य किती? ABCचं 10 मिनिटांचं टाकी भरण्याचं कार्य इथं 10 गुणीला ABC प्रति मिनिट टाकी 4 भाग भरतात म्हणून 10 गुणीला 4 गुणाकार 40 भाग. 40 भाग हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. हा तो प्रश्न ABCचं 10 मिनिटाचं टाकी भरण्याचं कार्य किती? 40 भाग. इथपर्यंत लक्षात आलं. आता नळ सी बंद केला आणि उरलेली टाकी नळ AB न 80 मिनिटात भरली. मग टाकीचे किती भाग उरलेत? 10 मिनिटात या 3 नळांना टाकीचे 40 भाग भरलेत. लक्षात घ्या, टाकीचे एकूण भाग 240. 10 मिनिटांमध्ये या नळ ABC न एकूण 40 भाग भरलेत म्हणून टाकीचे एकूण भाग वजा 10 मिनिटाचं टाकी भरण्याचं 3 नळांनी केलेलं कार्य म्हणजे 240 वजा 40 बराबर 200 भाग. अर्थात टाकीचे 200 भाग उरतात. आता हे उरलेले 200 भाग AB नळानं 80 मिनिटात भरले. मग टाकी भरण्याची AB नळाची प्रति मिनिट कार्यक्षमता काय? त्यासाठी उरलेले 200 भाग आणि हे उरलेले 200 भाग या AB नळानं 80 मिनिटात भरले म्हणून भागीला 80. लक्ष द्या, हे कशासाठी? तर AB नळाची प्रति मिनिट टाकी भरण्याची आपण कार्यक्षमता शोधत आहोत. शून्यला शून्य कटला आणि लेकरांनो हा भाग 8 दोन्ही 16. लक्ष द्या, उरले 4 भाग जात नाही, दशांश चिन्ह द्या आणि उरलेल्या 4 वर 0 घ्या. 8 45, अडीच भाग. याचा अर्थ असा की नळ AB प्रति मिनिट अडीच भाग टाकी भरतात. लक्षात आलं तुमच्या? AB नळाची प्रति मिनिट टाकी भरण्याची कार्यक्षमता अडीच भाग आणि इथं नळ ABC एका मिनिटात टाकीचे 4 भाग भरतात. 3 नळ टाकी भरण्याचं जेव्हा सोबत काम करतात तेव्हा हे तीनही नळ टाकीचे एका मिनिटात 4 भाग भरतात. पैकी AB हे 2 नळ एका मिनिटात टाकीचे अडीच भाग भरतात. हे कशासाठी करायला आपण? आपल्याला या सी नळाची प्रति मिनिट कार्यक्षमता टाकी भरण्याची बरं का किती याचा शोध घ्यायचा. प्रश्न असा विचारला की एकटा सी नळ स्वतंत्रपणे ती टाकी किती वेळात भरेल. म्हणून आता करायचं काय, इथं ए अधिक बी अधिक सी हे 3 नळ एका मिनिटात टाकीचे 4 भाग भरतात, म्हणून समोर बरोबर 4 भाग. पैकी हे AB 2 नळ एका मिनिटात टाकीचे अडीच भाग भरतात, म्हणून इथं ABच्या ठिकाणी तुम्ही अडीच खुशाल मांडा. इथं अधिक चिन्ह सी बराबर 4 भाग. आता या सी ला एकटं करा, 4 भागकडे जाताना हे अडीच भाग येते वजा स्वरूपात मांडावे लागतात आणि ही वजाबाकी लेकरांनो 1.5 भाग. आता तुमच्या लक्षात आला असावं की हा सी नळ अर्थातच इथं मांडतो, अर्थातच हा नळ सी प्रति मिनिट टाकीचा 1.5 भाग भरतो, म्हणजे 1.5 भाग भरतो. स्वतंत्रपणे एकटा सी ती टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न. टाकीचे एकूण भाग लेकरांनो हे लक्ष द्या 240 आणि या 240 ला प्रति मिनिट टाकी भरण्याची ही सीची कार्यक्षमता भागीला घ्या 1.5. लक्ष द्या. आता छेदस्थानी दशांश चिन्ह घालवायचा असेल तर अंशस्थानी शून्य घ्या. मात्र किती? तर इथं दशांश चिन्हानंतर एक घर आहे, म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या, अर्थात 10 गुणीला अंशामध्ये, किंवा एक शून्य वाढवून इथंच हे दशांश चिन्ह गायब करा, अर्थ तोच गुणीला 10 घेतल्या समान. आणि हा भाग द्या. बघा, 15 एक 15 आणि उरले 9, झाले 90. 15 सक 90, उरला शून्य, 16वर टाकून द्या. 160 मिनिटे हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. एकटा सी नळ ती टाकी एकूण किती वेळात भरेल असा प्रश्न. 160 मिनिटं हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.